नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं खूप खूप स्वागत आहे GK Academy Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये. एकदा लाईव्ह दिसतं का क्लिअर सांगा मित्रांनो. चला तर मित्रांनो आपण सुरुवात करूया. जरा दिवसभर झालं लॅपटॉप चालू आहे, त्याच्यामुळं जरा हीट झालं होतं, गरम झालं होतं. तर आज पाहणार आहोत मित्रांनो लिपिकसाठी कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आहेत, टोटल फॉर्म किती आलेले आहेत, कोणत्या जिल्ह्यात जास्त आलेले आहेत आणि कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ हा जास्त लागू शकतो. तर सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. 7 वेळा झालं लाईव्ह ट्राय केले पण होतच नव्हतं ते, मोबाईल लॅपटॉप गरम झाल्यामुळं सकाळपासून लॅपटॉप चालू आहे त्याच्यामुळं. तर पहा लिपिक, फक्त आजचा व्हिडिओ हा लिपिकसाठीच होणार आहे, कारण ऑलरेडी आपण शिपाई या पदासाठी तर आपण पाहिलेलं आहे कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आहेत, त्यामुळं कोणीही टेन्शन घ्यायचं नाही. कारण बरेच विद्यार्थी कमेंट करत होते सर लिपिकसाठी या, तर आपण लिपिकसाठी घेतोय आता. एकदाच मला बघू द्या लाईव्ह होते का प्रॉपर. एकदाच कमेंट करून सांगता का होते म्हणून लाईव्ह, काही कळत नाही आहे. तर पाहूया चला. तर बघा इकडं आता सर्वांनीच व्हिडिओ टाकला आहे, मी पण लाईव्ह त्यासाठीच आलेलो आहे. तर पहा अहमदनगर जिल्ह्यात जागा आहेत पहा 176 आणि टोटल अर्ज आलेले आहेत मित्रांनो 4980, बरोबर आहे. तर पहा एका 7 प्रमाणे त्यांना विद्यार्थी किती घ्यायचे आहेत, 1232 विद्यार्थी इथे त्यांना घ्यायचे आहेत, बरोबर. तर भरपूर विद्यार्थ्याला इथे चान्स दिला जाईल. अकोला दुसरा जिल्हा आहे अकोला, त्या जिल्ह्यात आहेत बघा 60 जागा आहेत, 60 जागा आहेत. तर टोटल अर्ज आलेले आहेत 1424, बरोबर. तर एका 7 प्रमाणे किती होतील इथं 420, 420 विद्यार्थ्यांना इथं चान्स भेटेल. तर पहा अमरावती तिसरा जिल्हा, अमरावतीमध्ये सुद्धा सेम आहे, 160 जागा आहेत तिथे आणि 6636 फॉर्म आलेले आहेत, बरोबर. तर एका 7 प्रमाणे किती होतात, 1120 विद्यार्थी, बरोबर. पुढच्या चाचणीसाठी 1120 विद्यार्थी घ्यायचे आणि सेम सेम मार्क असले तर तसे पण ते विद्यार्थी घेणारच आहेत. तर पहा, पुढचा जिल्हा आहे बीड. बीडमध्ये संख्या आहे 90 जागा आहेत. 90 जागेसाठी आलेले आहेत फॉर्म 2324. 90 जागेसाठी आलेले आहेत 2324. तर एकाच सातप्रमाणे किती होतात मित्रांनो? 630 विद्यार्थ्यांना इथे चान्स मिळणार आहे आणि आकडा वाढू पण शकतो, तसं मार्कावरती डिपेंड आहे. आणि औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जागा आहेत 96, फॉर्म आलेले आहेत 3196. तर एकाच सातप्रमाणे किती होतात मित्रांनो इथं? 672. तर इथं 672 विद्यार्थ्यांना चान्स दिला जाईल. भरपूर विद्यार्थ्यांना चान्स दिला जाईल इथं. पुढचं पाहूयात. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे कळवा आणि तुमचा कोणता जिल्हा आहे ते पण तुम्ही पाहून घ्या. तर याच्यावर तुम्ही अंदाजसुद्धा काढू शकता की किती लागू शकतो कट ऑफ. तर पहा, पुढचा जिल्हा आहे भंडारा. इथं जागा आहे 36 आणि अर्ज आलेले आहेत 977. तर 36चे बघा, इथं 252 विद्यार्थ्यांना चान्स दिला जाईल. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना तुम्हाला माहिती आहे की ते 20, 22, 23, 18, 19, 20, 22 असेच मार्क आहेत. ते जिल्हा कोणताही असो, प्रत्येक जिल्ह्यात एवढेच मार्क आहेत. 25च्या वरती तुरळकच विद्यार्थी आहेत, त्याच्यामुळं 18-20 वाल्यांना सुद्धा चान्स मिळणार, मी तर असंच समजतो. तर पहा, बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यात आहेत 99 जागा, अर्ज आलेले आहेत 3185. तर एकाच सातप्रमाणे इथं विद्यार्थी किती होतात? 693. 693 विद्यार्थ्यांना इथं चान्स मिळणार आहे. त्यामुळं म्हणतो मी 18-20 वाले सुद्धा प्रॅक्टिस चालू ठेवा टायपिंगची, कारण तुम्हाला पण चान्स मिळणार आहे.
तर पहा, पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यात आहेत 86 जागा आहेत आणि अर्ज आलेले आहे 2721. तर मित्रांनो, इथंसुद्धा बऱ्याच विद्यार्थ्याला चान्स दिला जाईल. 602 विद्यार्थ्यांना इथं चान्स मिळणार आहे. परत 286 जागा आहेत सिटी सिव्हिल कोर्टला आणि अर्ज आलेले आहेत 6284. तर इथं मित्रांनो 2000 विद्यार्थ्यांना, 2002 विद्यार्थ्यांना इथं चान्स मिळणार आहे. इथं खूप शक्यता आहे विद्यार्थ्यांची, 18 20 20 प्लस जाऊ शकतो, कारण इथं बऱ्याच विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे. त्यामुळं म्हणतोय टायपिंग टेस्ट चालू ठेवा. तुमचे काही प्रश्न असतील तर सांगा. आणि मित्रांनो, ते राहिली रिस्पॉन्स शीट, रिस्पॉन्स शीट येऊन जाईल, त्याचा काही विषय नाही, कारण बरेच विद्यार्थी वाट पाहून सर्वच जण. तुम्हाला 18 प्लस मार्क असतील तरी तुम्ही टेन्शन घेऊ नका, रिस्पॉन्स शीट यायची तेव्हा येईल. आणि झालं नॉर्मलायझेशनचा विषय, ते तर होणारच आहे, सर्वांना माहिती आहे, कारण TCSनं रूलच काढलेला आहे. एक्झाम घेतल्याच्या नंतर नॉर्मलायझेशन करून बरोबर गेम करते विद्यार्थ्यांचा. तर पहा, पुढचा आहे CMM Mumbai, 93 जागेसाठी आलेले आहेत 603. तर मित्रांनो, इथं पण बऱ्याच विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे. 651 विद्यार्थी पात्र ठरतील. तर पहा, तुमचा कोणता जिल्हा आहे ते कमेंट करून सांगा, त्याच्यावरून तुम्ही अंदाजसुद्धा काढू शकता की कशा प्रकारे. तर पहा आता स्मॉल कॉज मुंबई 89 जागा आहेत, टोटल अर्ज आलेले आहेत 721. इथं 623 विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे. मित्रांनो, परफेक्ट टायपिंग असेल तर तुमचा नंबर लागून जातो. धुळे जिल्ह्यात आहेत पदसंख्या 47, फॉर्म आलेले आहेत 768. इथं पहा, आता बरेच विद्यार्थी विचारत होते सर पुण्याचा किती लागणार आहे, पुण्याचं पण सांगतो, ते पाहून घ्या. तर इथं 329 विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे. आणि गडचिरोली बघा, 40 जागेसाठी आलेले आहेत 1416 फॉर्म, 40 जागा आहेत फक्त. तर इथं पण 280 विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे. किती लागेल? 21 आहे. तुम्ही कीर्ती मदापुरे, तुम्ही टायपिंग टेस्ट चालू ठेवा, तुमचा नंबर लागू शकतो. सिटी सिव्हिल कोर्ट 22 आहेत, मिळेल का टायपिंग चान्स? 100% मिळणार. अशोक पिंगळे, चान्स मिळणार तुम्हाला, 100% मिळणार. तर पहा गोंदिया 43 मार्क आहेत, सॉरी 43 जागा आहेत आणि टोटल अर्ज आलेले आहेत 1145. तर इथं सांगा कमेंट करून किती विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे. तर मित्रांनो इथं 301 विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे. इथं पण खूप चान्स आहे की विद्यार्थ्यांचा नंबर लागू शकतो, कारण बरेच आता हे बघा 1145 फॉर्म आले म्हणजे एवढ्याला काय प्रत्येक जणाला सेम मार्क नसतात. त्याच्यात बरेच विद्यार्थी जे 10, 8, 9 हे तर रेसच्या बाहेरच आहेत तुमच्या, 10 मार्कवाले, 8 मार्कवाले जे हे टोटल बाहेरच आहेत, म्हणजे नापास झाल्यासारखं समजा. ज्यांना 15 प्लस आहेत ते तुमच्या रेसमध्ये आहेत. तर त्यामुळं म्हणतो इथं सुद्धा 18-20 वाल्याला चान्स मिळू शकतो गोंदिया. तर जळगाव बघा, जळगावमध्ये आहेत 115 जागा. तर मित्रांनो 115 जागा आहेत आणि इथं मिळणार आहे चान्स 805 विद्यार्थ्यांना. इथं पण मित्रांनो कट ऑफ कमी लागू शकतो जळगावमध्ये सुद्धा. त्यामुळे मी सांगत होतो की 18 प्लसवाल्यांनी तयारी ठेवा टायपिंग टेस्टची. तर पहा पुढचा जिल्हा आहे जालना जिल्हा, 38 जागेसाठी आलेले आहेत 817 अर्ज. तर मित्रांनो 38 जागेसाठी किती विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे? तर मित्रांनो 266 विद्यार्थ्यांना इथं चान्स मिळणार आहे. पहा पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर, 76 जागेसाठी आलेले आहेत 31 31. तर मित्रांनो हा इथं कोल्हापूरमध्ये कट ऑफ हा जास्त लागू शकतो.
कारण जागेच्या नियमाने अर्ज खूप आलेले आहेत. इथं 532 विद्यार्थ्यांना चान्स मिळेल. इथं कट ऑफ हा 22+ लागू शकतो. पहा लातूर जिल्ह्यात आहेत 45 जागा आणि फॉर्म आलेले आहेत 1005, तर 315 विद्यार्थ्यांना इथं पात्र करतील टायपिंग टेस्टसाठी. तर पहा पुढचा जिल्हा आहे नागपूर, 134 जागेसाठी आलेले आहेत 3807. तर इथं 938 विद्यार्थ्यांना चान्स मिळणार, 938. इथं पण खूप विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे. नांदेड जिल्हा आलेला आहे पहा. हे फक्त व्हिडिओ लिपिकवाल्यांसाठी आहे, शिपाईवाल्यांसाठी नाही. तर नांदेडवाल्यांसाठी बघा 64 जागा आहेत, 1626 अर्ज आलेले आहेत. तर इथं 448 विद्यार्थ्यांना इथं चान्स मिळणार आहे. इथं पण खूप विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे. मित्रांनो आता बघा 1626 फॉर्म आले म्हणजे एवढेला एवढे पास होणार नाहीत, तुम्हाला पण माहिती आहे. परीक्षेसाठी त्यांना जास्त विद्यार्थी घ्यायचे आहेत, त्यामुळं ते नांदेड लिपिक 24 आहे टायपिंगला शीतल घुले चान्स मिळेल, 100% चान्स मिळेल 24 मार्क म्हणल्यावर. विनायक सर मला 24 मार्क आहेत, नाशिक फॉर्म 8000 आहेत, टायपिंग चान्स मिळू शकेल का? 8000? 8000 नसतील फॉर्म. एक मिनिट मी चेक करतो. नाशिक, तर नांदेडला 21 वाल्याला चान्स मिळणार. आता सांगितलं की 21 मार्क आहे सर, चान्स मिळेल. हां 100% मिळेल तुम्हाला.
नाशिकला 8000 कोण म्हणलं? हां, 8000च्या आसपास आहेत, पण 8000 नाही आले. 24 मार्क म्हणल्यावर मिळून जाईल चान्स. तर पहा, पुढचा जिल्हा आहे नंदुरबार. 49 जागेसाठी अर्ज आलेले आहेत 894. तर मित्रांनो, इथं 343 विद्यार्थ्यांना पुढील चाचणीसाठी बोलवलं जाईल, बरोबर. आणि नाशिकसाठी मित्रा, तर नाशिकसाठी सांगतोय, एक मिनटं, 1561 विद्यार्थ्यांना इथं चान्स दिला जाईल. तर प्रत्येक जिल्ह्यात विद्यार्थ्याला मार्क हे 18 प्लस 18, 19, 20, 21, 22, 23 हायेस्ट मार्क एवढे आहेत. जास्त मार्क कोणालाही नाहीत. उस्मानाबाद पहा, 75 जागेसाठी 1907 फॉर्म आलेले आहेत. इथं 525 विद्यार्थ्यांना चान्स दिला जाईल. परभणीमध्ये आहेत 151 जागा, 6898 अर्ज आलेले आहेत. तर इथे 1057 विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे. पुण्यात पहा, 180 जागेसाठी आलेले आहेत 4681. 1260 विद्यार्थ्याला इथं चान्स मिळणार आहे पुण्यामध्ये. हे जसं TCS आलं मित्रांनो, सगळ्यांनाच प्रॉब्लेम होत आहे. तर पाहू शकता तुमचा कोणता जिल्हा आहे त्याच्यानुसार अर्ज संख्या पाहू शकता आणि त्यावर तुम्ही अनुमान लावू शकता. नॉर्मलायझेशन होऊन होऊन तुम्हाला सांगितले 2 ते 3 मार्क वाढतील किंवा कमी होतील, ते शिफ्टनुसार जिल्ह्यानुसार वाढतील किंवा कमी होतील, कारण कोणत्या जिल्ह्यात कमी कमीच मार्क असले सर्वांना तर मग ते मर्ज करतील सर्व मार्क. त्याच्यानंतर मग तुमचं नॉर्मलायझेशनवर एक व्हिडिओ बनवला होता मी, ते तुम्हाला काही समजलं नाही म्हणून त्यामुळे डिलीट करून टाकला मी. तुम्हाला एक चॅनल बी सांगितलं होतं की कॉम्पिटिशन एक्झाम म्हणून एक यूट्यूबला चॅनल आहे. नॉर्मलायझेशन कशा प्रकारे काढतात ते, तर ते फुल डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. 15 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तुम्हाला पण समजेल की कशा प्रकारे नॉर्मलायझेशन होते. चला पुढचा जिल्हा पाहूया, रायगड जिल्हा. 121 जागेसाठी आलेले आहेत 2427 अर्ज. तर मित्रांनो 1:7 प्रमाणे इथं 847 विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे. परत पुढचा जिल्हा आहे रत्नागिरी, 61 जागेसाठी आलेले आहेत 1451 अर्ज. तर मित्रांनो 61 जागेसाठी 1:7 प्रमाणे किती होतात? 469, 469 एवढ्या विद्यार्थ्यांना चान्स मिळणार. परत सांगली जिल्हा आहे, सांगली जिल्ह्यात आहेत 45 जागा आणि अर्ज आलेले आहेत 1290. आता कमेंट वाचतो तुमच्या, बरेच विद्यार्थ्यांना कमेंट केलेली आहे. सर सातारा पिऊन होईल का? साताऱ्याचे अर्ज अहो बघतोय इथं तुषार चव्हाण सर बघतोय कमेंट तुमची. एक मिनिट सांगतो तुम्हाला साताऱ्याचे किती अर्ज आलेले आहेत. हे बघा, साताऱ्यासाठी आलेले आहेत 81 जागा आहेत सॉरी, आणि अर्ज आलेले आहेत 2680, बरोबर. तर तुम्हाला 21 मार्क आहेत. तर पहा 1:7 पर्यंत किती विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे? 567 विद्यार्थ्यांना इथं चान्स मिळणार आहे. तर मित्रा आहे चान्स तुला पण, कारण 21 मार्क आहेत, प्रत्येक विद्यार्थ्याला 18, 19, 20च मार्क आहेत याच लेवलमध्ये, तर आहे चान्स तुला पण. फक्त टायपिंग टेस्ट मजबूत ठेवा. आता सांगलीसाठी पहा, सांगलीसाठी पाहिलं नाही आपण, कमेंट वाचत होतो.
तर 45 जागा आहेत आणि 1290 अर्ज आलेले आहेत. तर इथं 315 विद्यार्थ्यांना पुढील परीक्षेस बोलावले जाईल. सिंधुदुर्ग 46 जागेसाठी इथं किती विद्यार्थ्याला बोलवलं जाईल? 343 विद्यार्थ्याला पुढील परीक्षेसाठी बोलवलं जाईल आणि 876 अर्ज आलेले आहेत. तर पहा, तुमचा कोणता जिल्हा आहे ते कमेंट करा. कमेंट वाचायला ते मोबाईलचं काम चालू आहे, त्याच्यामुळं इथूनच पाहावं लागत आहे तुम्हाला कमेंट. पाहतो परत एकदा. हां, कमेंट वाचली मी, किशोर जाधव. तर पहा तुम्ही ठाणेमध्ये म्हणताय ना, तर पहा 18 मार्क आहेत तुम्हाला, 286 जागा आहेत ठाणेमध्ये, बरोबर. तर जागा पाहून घ्या अगोदर, तुम्ही व्हिडिओ पहा. आणि एकाच सातप्रमाणे इथं विद्यार्थी बोलवणार 2000 विद्यार्थी, जे खूप जास्त विद्यार्थ्याला इथं चान्स मिळणार आहे. आणि अर्ज आलेले आहेत 8333. आता इथं प्रत्येक जणाला मार्क आहेत 18, 19, 20, जास्तीत जास्त असतील 25 मार्क, त्याच्यावरती कोणी मार्क घेतलेले नाही आहेत. 18 मार्क आहेत म्हणल्यावर आता हे बघा, पुढची रिस्पॉन्स शीट येतेच कधी, रोज व्हिडिओ येतात यूट्यूबवर, कधी येणार आहे कधी येणार आहे. ऑफिशियल नोटीस फक्त वेबसाईटवरतीच येते, याला त्याला फोन लावूनसुद्धा काही सॉल्युशन भेटत नाही. आणि ते चला आपण पुढचा जिल्हा पाहूया. सोलापूर जिल्हा 83 जागा आहेत, 2067 अर्ज आलेले आहेत. मित्रांनो, हे एकदा पूर्ण जिल्ह्याची माहिती होऊ द्या, त्याच्यानंतर तुमचे कमेंट वाचतो सर्वांचे. तर इथं 581 विद्यार्थ्यांना पुढील परीक्षेत बोलवलं जाईल. वर्धा पहा, वर्ध्यात आहेत 28 जागा, अर्ज आलेले आहेत 544. इथे 196 विद्यार्थी पात्र होतील पुढील परीक्षेसाठी. वाशिम जिल्हा 49 जागेसाठी आलेले आहेत 1553 फॉर्म.
तर इथं पण बरेच 343 विद्यार्थ्यांना इथं बोलवले जाईल पुढील परीक्षेसाठी. आणि शेवटचा आहे यवतमाळ जिल्हा, 134 जागेसाठी आलेले आहे 4450. तर एकाच सातप्रमाणे इथं होतील 938 विद्यार्थ्याला इथं पुढील परीक्षेसाठी बोलवलं जाईल. तर मित्रांनो, सर्व तुम्ही पाहिलेले आहे कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहेत, पदसंख्या किती आहे आणि किती विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे, सर्व काय आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. ज्यांनी कोणी सुरुवातीपासून नाही पाहिलं आहे तर लाईव्ह संपल्याच्या नंतर सुरुवातीपासून पाहू शकता. आता वाचतो तुमचे कमेंट. हां, शीतल घुले आहे, टायपिंग पॅसेज आहे माझ्याकडे, मी देतो तुम्हाला. आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, तिथं मिळून जाईल तुम्हाला. आणि पॅसेजसाठी या खाली दिसते बघा स्क्रोलमध्ये तुम्हाला नंबर दिसते, त्या नंबरवरती हाय करा. टायपिंगसाठी तुम्हाला कोणता पॅसेज लागते ते सर्व काही मिळून जाईल तुम्हाला. चला तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं शिपाईसाठी कशा प्रकारे कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहेत, त्याच्यानुसार कट ऑफसुद्धा सांगला होता. तर बरेच विद्यार्थ्याला पटला नाही, त्याच्यामुळे मी याचा कट ऑफ सांगितला नाही प्रत्येक जिल्ह्याचा, नाहीतर मी सांगितला असता. चला, काही का अडचण असेल तर इथं बघा खाली एक पट्टी स्क्रोल होत आहे, त्याच्यावरती एक नंबर दिलेला आहे. तुम्हाला काही मदत लागली भरतीविषयी तर त्याच्यावर मेसेज करू शकता. चला तर मग आता गुड नाईट.